बातमी आहे. उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्यांची दहशत असून बिबट्याच्या हल्ल्यामध्ये आतापर्यंत छप्पन्न जणांना आपला जीव गमवावा लागलाय. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड परिसरात तर बिबट्याचे हल्ले वारंवार होत आहेत. या भागात बिबट्याचा वावर इतका वाढलाय की गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे लोकांनी आपल्या घराभोवती उंच तारेचं कंपाऊंड बांधायला सुरुवात केली आहे. त्यामुळे बिबटे मोकाट असून माणसालाच पिंजऱ्यात राहण्याची वेळ आता आली आहे. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन तोडकर यांनी.
उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये बिबट्याची मोठी दहशत असून गेल्या पंचवीस वर्षांपासून या भागामध्ये बिबट्या आणि मानव यांच्यात संघर्ष असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पूर्वी फक्त प्राणीच पिंजऱ्यामध्ये राहत होते, आता मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे या भागामध्ये मानवाला चक्क पिंजऱ्यामध्ये राहण्याची वेळ आली आहे. खरं तर गेल्या पंचवीस वर्षामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये उत्तर पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर आणि शिरूर या भागातील छप्पन्न जणांना आपला जीव गमवावा लागला आहे. तर गेल्या पंचवीस दिवसामध्ये पिंपरखेड परिसरातील तीन जणांना बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव गमवावा लागलाय. बिबट्याची वाढती संख्या आणि बिबट्याचे वाढते हल्ले यामुळे घाबरलेल्या नागरिकांनी या ठिकाणी आपल्या घराभोवती जे आहे ते जाळीचं कुंपण करण्यास सुरुवात केली आहे. खरं तर बिबट्यामुळे आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबातील लोकांना त्रास होऊ नये यासाठी या भागातील जे शेतकरी आहे या शेतकऱ्यांनी आता आपल्या घराभोवती जाळी केलेली पाहायला मिळते. बाबा, काय सांगाल, अ, तुमच्या घराभोवती तुम्ही ही मोठी दहा फुटाचं जाळीचं कंपाऊंड केले?
हा, दहा फुटाचं आहे. दहा फुट उंचीचं कंपाऊंड आहे आणि असं किती फुटे बा, पन्नास का साठ फुटे असं लांबीला.
हा.
मला नाही एवढं सांगता डिफिने. पण
अ, काय बाबा, काय भीती, कशामुळे एवढं कंपाऊंड मोठं?
हे कशा वाघामुळे, दुसरं काय नाही, वाघामुळे. रात्रीचं काय, रात्रीचं कुठे कुठे येतं ते गपकणी असं घराभोवताली फिरत, घरकं मारतं असं जित्रा असतात आपली बारकाली पोरं असतात. एखादं पोरगं जर बाहेर आलं तर टपकन उचलून घेऊ शकतो ना ते.
पर्यंत काहीच केलेलं नाही त्यांनी वन विभागाने. कंपाऊंड आम्हाला हे पाहिजे, पिंजरे पाहिजे. अख्ख्या पिंपरीमध्ये दोन तीन तीन पिंजरे आहेत. आणि गाव एवढं मोठं आहे, सगळे फॉरेस्ट आहे, ऊस आहे भरपूर आहे.
नाही, आता शेतकऱ्यांनी स्वतःच कंपाऊंड सुरुवात केली आहे.
स्वतः त्यांनी संरक्षण करणारच ना.
हा.
शेतकऱ्याला प्रत्येकाला जास्त संरक्षण करण्यासाठी कंपाऊंड करणं गरजेचं आहे ना. दहा फुटाचा कंपाऊंड म्हणजे याच्यावर याच्यावर सुद्धा वाघ येऊ शकतो, वरून सुद्धा उडशी मारू शकतो. प्रत्येकाने जनते सेफ्टी काम चालू आहे सध्या, पण शासनाने जास्तीत जास्त पिं- पिंजरे पिंपरी कावळमध्ये लावले पाहिजे.
Sachin Todkar, news eighteen Lokmat, Pimparkhed, Pune.